नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ आणि सकाळी सकाळी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर सकाळीच बघा तुळशीजवळ रांगोळी काढलेली आहे आणि तुळशीला दिवा लावला आणि दिव्यात रांगोळी काढल्या काढल्याच अगदी दोन ते तीन मिनिटातच हे फूल बनलेलं आहे. आणि दिव्यात जर अशा पद्धतीनं फूल बनलं तर आपली पूजा ही देवापर्यंत पोहोचली असं म्हटलं जातं. तर हे तुळशी वृंदावन आहे माझं आणि कुंडीतसुद्धा मी तुळशी लावलेली आहे. तुळशीची पूजा झाली. आता उंबरठ्यावर हळदीचं लेपन मला करायचं होतं, कारण आजपासूनच मला स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठ करायचे आहेत. म्हणून मग आजपासून सुरुवात केली. तर स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही सव्वीस तारखेला आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत माझे जे अकरा पाठ आहेत ते स्वामी चरित्र सारामृताचे पूर्ण होतील. हळदीचं लेपन हे उंबरठ्याला करण्यासाठी काय काय गोष्टी मी वापरते, तर हळद जी आपण आपल्या स्वयंपाकघरात असते तर ती घेते दोन चमचे आणि त्यानंतर त्याच्यात चंदन पावडर जे आहे ते थोडंसं घालते आणि त्यानंतर गंगाजल त्याच्यात मी थोडंसं वापरते आणि पाण्याने छान असं त्याला एकजीव करून घेते. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघतायत की कशा पद्धतीनं या हळदीच्या लेपनाची आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं की आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सुखसमृद्धी घरात टिकवून ठेवण्यासाठी, वाईट शक्तींपासून घराचं संरक्षण करण्यासाठी ते मदतगार हे सिद्ध झालेलं आहे असं मानलं जातं. हळदीला आपल्या हिंदू धर्मात शुभ मानलं जातं आणि सकारात्मक ऊर्जा ही हळद दर्शवत असते. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं की घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि आपल्या कुटुंबावर वाईट शक्तींचा नकारात्मक प्रभाव पडत नाही. हळदीचं लेपन हे आपण रोज करावं का असं काही गृहिणी म्हणतात. तर रोज आपल्याला करणं शक्य नसेल तर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा गुरुवारी किंवा मग आपल्या घरी काहीतरी धार्मिक कार्य आहे, आपण पारायण करत असाल तर अशा वेळेस नक्कीच आपल्या घरी आपल्या घराच्या उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन आपल्याला करणं शक्य नसेल तर हळदीचं पाणी करून आपण ते उंबरठ्यावर शिंपडावं. म्हणजे फुलाने आपण जरा क्वचित हळद ही पाण्यात घालावी आणि ते पाणी जे आहे ते आपण उंबरठ्यावर शिंपडावं. तर असं केलं तरी ते चालू शकतं.
हळदीचं लेपन उंबरठ्यावर करून झालं आणि त्यानंतर स्वस्तिक हे चिन्ह दरवाजाच्या दोन्ही बाजूला उंबरठ्यावर मी काढून घेत आहे आणि मधल्या बाजूला जे आहे ते त्रिशूलाचं चिन्ह काढणार आहे. आणि हे चिन्ह काढत असताना नेहमी माझी आई म्हणायची की स्वस्तिक काढताना किंवा अशी त्रिशूल काढताना दोन लाईनी या दोघी बाजूला मारायच्यात. तर त्याचं कारण मला नेमकं माहिती नाही, तुमच्यातील कोणाला माहिती असेल की ह्या दोन लाईनी का मारल्या जातात तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगू शकतात, तर माझ्यासुद्धा ज्ञानात भर पडेल. उंबरठ्यावर हळदी कुंकवाने चिन्ह काढून झालीत आणि आता वेळ आहे ती उंबरठ्याच्या समोर रांगोळी काढण्याची. रांगोळी काढल्यानंतर आपला उंबरठा आणखीनच सुशोभित दिसत असतो आणि मस्त अशी रांगोळी मी काढून घेणार आहे. शुभ लाभ असे चिन्हांचे साचे आहेत तर ते काढलेत आणि हाताने फुलं काढलेली आहेत. तर साधी सोपी रांगोळी काढूनसुद्धा अगदी छान आपल्याला उंबरठा जो आहे तो सुशोभित करता येतो. आपल्या घरी जर पूजा असेल किंवा काहीतरी धार्मिक विधी असेल तर नक्कीच आपण उंबरठ्याचं लेपन हे आपल्या दरवाजावर करायला हवं, उंबरठ्यावर करायला हवं. तर त्याच्याने आपल्या घरच्या मंडळींनासुद्धा एक वेगळी प्रसन्नता जी आहे ती जाणवत असते आणि आपल्या स्वतःच्या मनाला देखील एक वेगळाच उत्साह हा येत असतो. म्हणून उंबरठा पूजन हे आपल्या संस्कृतीत खूप महत्त्वाचं आहे. आणि आज तर स्वामी चरित्र सारामृताचा माझा पहिला दिवस आणि स्वामी चरित्र सारामृत ऐकण्यासाठी स्वामी माऊली माझ्या घरी येणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मी हा उंबरठा सजून तयार ठेवलेला आहे.
श्री Swami Samarth, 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 श्री Swami Samarth. श्री Swami Samarth. श्री Swami Samarth. श्री Swami Samarth. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकनित्यं विमलमचलं सर्वाधी साक्षीभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपी च माला दंडकमंडलूधरकट्यांकररक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि मां. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातिता अनंता.